नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळेची जणू सावली या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. पाहतो की जगन्नाथ आणि अलका बसलेले असतात. भैरवी जगन्नाथला ढवसल्यामुळे जगन्नाथला खूप जास्त राग आलेला असतो. सावलीच्या आयुष्याशी ती खेळत आहे हे सुद्धा त्याला, जरी सावली भैरवसाठी गाणं गात आहे तरीही भैरवी सावलीला खूप जास्त फायदा घेते आहे असं तिच्यात चुकीचं वागत आहे हे जगन्नाथला लक्षात येतं. भैरवी जगन्नाथला म्हटलं असतं, मेलेल्या मुलीला पाहून तुला जितका यातना झाल्या त्यापेक्षा अधिक यातना तुला सावलीला जिवंत असताना पाहून होतील आणि त्यामुळे भैरवीचा खेळ खलास करण्याचं जगन्नाथ ठरवतो आणि तो अलकाला म्हणत असतो, आता वेळ आली आहे की भैरवीचा हा जो तिने रचलेला डाव आहे तो तिच्यावर उलटण्याची, कारण ती खूप जास्त सावलीला त्रास दिला आहे. तिला जरी असं वाटत असलं की ताराचा कार्यक्रम होईल, गाणं गाईल, परंतु असं काही होणार नाही, कारण ती त्या कार्यक्रमामध्ये गावचे लोक आहेत आणि त्या गावाच्या लोकांमध्ये माझी दोन माणसे आहेत आणि ती दोन माणसं काय करतील नाही याचा भैरवीला भरोसाही राहणार नाही. हे सगळं पाहून भैरवीला खूप मोठा धक्का बसेल आणि पुन्हा कधी सावलीच्या वाट्याला जायची हिंमत ती करणार नाही असं मात्र जगन्नाथ अलकाला म्हणत असतो. भैरवीला सतत हेच वाटत असतं की सावली ही तिची नोकर आहे आणि ताराचा आवाज ही आयुष्यभरासाठी बनून राहील, परंतु आता गोष्ट वेगळी असते. तारा गाणं गाऊ शकत नाही आणि सावलीच्या आयुष्यामध्ये जगन्नाथला आनंदच पाहायला असतो, कारण की सावलीचे हे लग्न आहे हे जगन्नाथमुळे झालेलं आहे आणि आता तिच्या आयुष्यामध्ये कोणीही तिला त्रास होऊ नये एवढी प्रेमळ भावना जगन्नाथची असते. परंतु आयुष्यामध्ये तिलोत्तमा, भैरवी आणि ऐश्वर्या हे होऊ शक देणार नाहीत हे सुद्धा जगन्नाथला माहीत असते. तर आता वेळ आलेली असते पहिला शत्रू बाजूला करण्याची आणि ती म्हणजे भैरवी. भैरवीने फोन करून जगन्नाथशी धमकी दिलेली असते. ती धमकी लक्षात घेऊन जगन्नाथ भैरवी ही पावले उचलतो आणि तिचाच डाव तिच्यावर उलटण्याचा प्रयत्न करतो. त्याने जी कार्यक्रमामध्ये दोन माणसं पाठवली असतात ती ताराला गाऊच देणार नसतात, म्हणजे कार्यक्रमामध्ये सावली गाऊ शकणार नाही याची पूर्ण व्यवस्था जगन्नाथने केली असते आणि त्यामुळे सावली ही गाणं गाऊ शकणार नाही आणि तारा सुद्धा गाऊ शकणार नाही असं गोष्ट मात्र लक्षात येते. तर मित्रांनो, आजच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये असं काही बघायला मिळालं आहे. यापुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, हे पाहणं खूपच गरजेचं आहे. त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून सावळ्याची जणू सावली या मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.